ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिक्षकांनी अध्यापन करत असताना नीतिमूल्याची जपणूक करावी, कुलगुरू हरेराम त्रिपाठी. नृसिंहवाडी येथे अध्यापक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचा शुभारंभ कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्राईड इन्स्टिट्यूटचे प्रमुख बाबासो आरसगौंडा प्रमुख उपस्थित होते.
नृसिंहवाडी येथील धनाजीराव जगदाळे कॅम्पमध्ये महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्था पुणे यांच्या वतीनं व pride institute Guruprasad college Arag Symbiosis International University Development Education and Programme Pune यांच्या संयुक्त विद्यमाने प्रशासकीय सेवा महाविद्यालय येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक विकास व वितरण सुधारणा कार्यक्रम व सक्रिय शिक्षणासाठी अद्ययावत अध्यापन कार्यशाळा चार ते दहा जानेवारी दरम्यान होणार आहे. या शुभारंभ प्रसंगी विविध मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील शिक्षक कार्यशाळेसाठी मोठ्या संख्येने आले होते. या ठिकाणी प्रशासकीय महाविद्यालयामध्ये कार्यशाळांसाठी अद्ययावत सुविधा करण्यात आली आहे. याचेही गुणगान कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांनी गायले. यावेळी प्रास्ताविक प्राईड इन्स्टिट्यूटचे प्रमुख बाबासाहेब आरसगोंडा यांनी केलं, तर शेवटी आभार प्रशासकीय महाविद्यालयाचे प्रथमेश आरसगोंडा यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.